नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण गेल्या काही 10-15 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की केळीचे रेट सध्या डाऊन आहेत आणि <clears throat> त्याला भरपूर कारणं होते. त्याच्यामध्ये व्यापाऱ्याचा दोष असेल, वाहतुकीचा दोष असेल, अतिवृष्टीचा परिणाम असेल, परत जी काही नुकसान झालेले असेल शेतकऱ्यांची, असे विविध कारणं होते. आणि गेले महिन्याभरामागे जर आपण गेलो तर अतिशय डाऊन केळीचे रेट चालत होते आणि आजच्या कंडिशनला जर पाहिलं तर केळीचे रेट्स काही ना काही सुधारणा त्यात होत आहे. मग याच्या मागचं कारण म्हणजे काय की अतिवृष्टीचा जो फटका शेतकऱ्यांना बसला होता त्याच्यामुळे महापूर पूरस्थिती निर्माण झालेली होती. त्या पूरस्थितीमुळे अनेक ठिकाणचे, अनेक जिल्ह्यातले असेल, राज्यातले असेल, रस्ते बंद झाले होते, रस्ते उखळून गेले होते. त्या कारणास्तवसुद्धा ट्रान्सपोर्टिंग जी काही होत होती केळीची ती होत नव्हती. त्याच्यानंतर अतिवृष्टीचा परिणाम, लवकर परिपक्व होणे, या अशा सगळ्या गोष्टी तिथं होत्या. पण हे वातावरण थोडं आता निवडलेलं आहे आणि केळीच्या दरामध्ये थोडी का होईना जे काही शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला आहे, थोडी का होईना सुधारणा होत आहे. आता आपण मागे एक पोस्ट टाकली होती, विविध जिल्ह्यामधून शेतकऱ्यांनी आपल्या अनुभवातून सांगितले की आमच्या इथं एवढे एवढे दर आहेत, आमच्या इथं तेवढे तेवढे दर आहेत. म्हणजे चांगल्या प्रकारे सुधारणा झालेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांना थोडा दिलासा भेटला आहे. तर मित्रांनो, काय होतं याच्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जे आपण बोलबाला करत असतो सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, कुठल्या तरी माध्यमातून असेल की केळीचे रेट डाऊन झाले, डाऊन झाले, डाऊन झाले, <clears throat> ही गोष्ट आपण लावून धरतो. मग हे सगळ्या गोष्टी सगळेजण वॉच करत असतात. मग चालू आहे डाऊन तर चालू द्या, पण आपण जर या गोष्टीविषयी पॉझिटिव्ह म्हणजे तुमचे सकारात्मक विचार ठेवले की केळीचे भाव वाढले, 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 ही बातमी जर आपण व्हायरल केली तर याचा परिणाम केळीच्या भावावर होऊ शकतो का कुठल्याही पिकाच्या भावावर होऊ शकतो. म्हणजे सगळ्यात मोठं कारण म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे कुठल्याही पिकाची आपण वा वा करतो किंवा आपण जे काही नुकसान दाखवतो, हे दाखवतो, अजून ते नुकसान होत असतं. म्हणून केव्हाही कुठल्याही गोष्टीची तुम्हाला बोलबाला करायचा असेल तर तिचा सकारात्मक पॉझिटिव्हली बोलबाला करायचा, जेणेकरून याचा फायदा या गोष्टींसाठी होऊ शकतो की केळीच्या दरामध्ये सुधारणा होत आहे, म्हणजे आवक कमी झालेली आहे. आता जर पाहिलं तुम्ही मागच्या महिन्याभरात जर पाहिलं तर व्यापारी लोक शेतात घुसतसुद्धा नव्हते, शेतकऱ्याचा क्वालिटीयुक्त मालसुद्धा पाहत नव्हते ते, म्हणजे इतका डाऊनफॉल चालू होता. पण आज आवक कमी झाली आणि तेच व्यापारी आज घरापर्यंत येत आहेत शेतकऱ्यांच्या. म्हणजे न विकणारं केळंसुद्धा ते आज तेजीमध्ये तेजीत जात आहे, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हीच अपेक्षा आहे की अजून येणाऱ्या काही दिवसामध्ये केळी उत्पादकांसाठी चांगली बातमी मिळावी, चांगले भाव वाढावे, हीच अपेक्षा. तर मित्रांनो, आपल्याकडे सुद्धा आता केळी असेल, कुणाची पहिल्या पाळ्यावर असेल, दुसऱ्या पाळ्यावर असेल किंवा कुणाची साईज व्हायची बाकी असेल तर योग्य ती थोडी काळजी घ्या.
जेणेकरून आपली केळी क्वालिटीयुक्त होईल, एक्सपोर्टचा माल होईल आणि त्याला चांगला बाजारभाव मिळेल. म्हणून घाबरून जाण्याचं काही कारण नाही. रेट आहे, थोडं फ्लक्च्युएशन इकडे तिकडं होत असतं, घाबरण्याचं काही कारण नाही. आहे त्या केळीला सांभाळा, आहे त्या केळीचं योग्य ते नियोजन करा, येणाऱ्या दिवसात चांगला भाव मिळेल ही अपेक्षा. तर आजच्या कंडिशनला ही केळी जर पाहिली तर गेल्या महिन्याभरात हिला 200 रुपये, 250 रुपयांनी मागितलं होतं, तरी शेतकऱ्यांनी दिली नव्हती, कारण की ते नुकसान होणार होतं. पण आज जर पाहिलं तर ही केळी आज दुसरा पाळा जातो हिचा 8 रुपयांनी आणि पहिला पाळासुद्धा 7.5 ते 7.75 रुपयांनी गेला होता. म्हणजे बघा, डबल टिबलचा त्यांना फायदा झाला. 200 रुपयाची केळी आज 8 रुपयांनी जाते. अजून एक तोडा याचा होणार आहे, एक पाळा जाणार आहे. येणाऱ्या दिवसात चांगले भाव मिळाले तर 10-12 रुपयापर्यंतसुद्धा ही केळी जाऊ शकते. म्हणजे साईज आहे, केळी क्वालिटीयुक्त आहे. फक्त एक कारण होतं, भाव डाऊन होते, त्याच्यामुळे व्यापारी वर्ग शेतात येत नव्हता आणि शेतकऱ्यांचा माल उचलत नव्हता. आज काही ना काही थोडी सुधारणा झालेली आहे आणि चांगली बातमी केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. अशीच हे सुधारणा होत राहो आणि केळी उत्पादकांना याचा फायदा होत राहो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.